कळमेश्वर पासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या सावंगी शेती शाळा येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक राजकुमार घुले हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विदर्भ शाहीर कलाकार परिषदचे केंद्रीय कार्याध्यक्ष अलंकार टेंभुर्णे, नागपूर जिल्हा अध्यक्ष दयाल कांबळे, विदर्भ शाहीर कलाकार परिषद जिल्हा सरचिटणीस अरुण भाऊ वहाणे, विदर्भ शाहीर कलाकार परिषद जिल्हा प्रसिद्धी प्रमुख युवराज मेश्राम, संजय खांडेकर, विदर्भ शाहीर कलाकार परिषद तालुकाध्यक्ष नागपूर, ग्रामीण शाहीर माणिकराव देशमुख, शाहीर व्यंकटराव गजभिये, दादाराव शिरसाट हे प्रमुख पाहुणे होते. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक वृद्ध कलावंत मानधन समितीचे सदस्य शाहीर मनोहर धनगरे होते, तर सह आयोजक शाहीर रूपचंद उमाळे होते. या मेळाव्यात एकूण एकशे पंचेचाळीस मंडळींनी सहभाग घेतला असून त्यामध्ये भजन, कीर्तन, गोंधळ, खडी गंमत यांनी सक्रिय सहभाग घेतला. भजन मंडळपैकी कमल बारमाटे, सौ ममता बांधे, किसना ढोक, सौ विमल बुजाडे, यशवंत खडगी, प्रकाश मलमकर, बंडू डोंगरे, रवींद्र खरे, सौ माया गणोरकर, सौ निर्मला बोधे, सौ मीराबाई वानखेडे, कमलाकर मंडलिक, मीराबाई मोमते, गीताबाई असोले यांनी प्रबोधनात्मक भजने गायली. कार्यक्रमाच्या संचालन संघटनेचे कार्याध्यक्ष प्रमोद बाबू बागडे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या होण्याकरता शाहीर गौरीशंकर गजभिये, पुरुषोत्तम कुंभे, शाहीर पांडुरंग डाखोळे, शाहीर मारुती टेकाडे, शाहीर युवराज मेश्राम, शाहीर ज्ञानेश्वर निंबुळकर, शाहीर भगवान खरपुरिये, शाहीर विश्वनाथ डबरासे यांनी अथक परिश्रम घेतले.
लोकांकरता लोकांकडून लोकांसाठी निर्माण केलेली कला म्हणजे ही लोककला. याला कोणीही नाकारू शकत नाही आणि कोणीही तयार केलेली नाही. हे स्वतः तुम्ही आम्ही तयार केलेली आहे आणि हिला टिकवून ठेवण्याचं कामही सुद्धा आपल्यालाच करायचं आहे. याच्याकरता लोककला सहमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे मित्र राजकुमारजी घुले साहेब हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहेत. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी ते खंबीर आहेत. आज ते मानधन समितीवर आहेत. नागपूर जिल्हा नागपूर जिल्ह्याच्या मानधन समितीवर आज ते अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. मी सांगू इच्छितो की त्यांच्या नेतृत्वामध्ये झालेल्या समितीच्या बैठकीमध्ये कुठं कुणावरही अन्याय झालेला नाही, कुठल्या प्रकारचा होणार सुद्धा नाही. त्यांनी कधीही कधीही कुणाचा भेदभाव केलेला नाही. कारण आता बऱ्याच संस्था कार्यरत आहेत, परंतु त्यांनी कधीही हा अमुक संस्थेचा आहे, तो तमुक संस्थेचा आहे, तो माझ्याकडे आहे नाही, तो त्या संस्थेचा आहे, असा कलावंतामध्ये त्यांनी भेद केलेला नाही. मला ठासून आणि मला अभिमानाने सार्थ अभिमान आहे, हे मला गर्वाने सांगावं वाटतं.
अशा प्रकारचे आम्ही कलावंत मंडळी आज तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला घाबरायचं काम नाही.
Yuvraj Meshram, star Maharashtra news, Nagpur.